आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाची आढावा बैठक. बैठकीत 45 इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर. आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय हालचालींना वेग आला आहे. आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची महापालिका क्षेत्राची पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीत शिवसेना पक्षाकडून सांगली महापालिका निवडणूक लढवण्यासाठी 45 इच्छुक उमेदवारांनी मागणी केली असून या इच्छुकांना उमेदवारी देण्यासाठी चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, उपजिल्हाप्रमुख माधवराव गाडगीळ, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबिगिरे, मिरज शहर प्रमुख किरणसिंह राजपूत, शहर संघटक गजानन मोरे, मुजीब काझी, सुहाना नदाफ, तबरेज मलिदवाले यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 3, 4, 5, 6, 7 आणि 20 मध्ये शिवसेना शिंदे पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. मुस्लिम तसेच ख्रिश्चन समाजाचेही इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे पक्षाकडे असल्याची माहिती जिल्हा प्रमुखांनी यावेळी दिली. उबाठा पक्षाला सांगली जिल्ह्यामध्ये 4 जिल्हा प्रमुख देण्याचे केविलवाणी वेळ आल्याचा टोला यावेळी जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांनी दिला.
अखंड महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल जवळजवळ वाजलेलं आहे. प्रारब्ध याद्या या प्रसिद्ध झाल्या, त्यावर काही हरकतीसुद्धा घेण्यात आलेल्या आहेत. आगामी काही दिवसामध्येच या ठिकाणी निवडणुकीची घोषणा होईल व त्याचा कार्यक्रम ठरेल. परंतु एक स्थानिक जबाबदार पदाधिकारी या नात्यानं आज मिरज शहराची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचं संपूर्ण नियोजन हे मिरजेचे शहर प्रमुख किरण राजपूत यांनी या ठिकाणी केलं. मिरजेतील जबाबदार सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. उपजिल्हा प्रमुख आपले महादेवजी गाडगीळ आहेत, या ठिकाणी महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई आंबिगिरे आहेत, तसेच या ठिकाणी विधानसभेचं काम करणारे आपले माननीय समीरजी लालबेग या ठिकाणी आहेत, आरोग्य सेनेचं काम करणारे गजाभाऊ मोरे या ठिकाणी आहेत, तसेच आमच्या महिला आघाडीच्या धडपडीनं काम करणाऱ्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत. काही प्रवेश पण आपण या ठिकाणी घेतोय. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिला की उबाठा ज्यांची परिस्थिती एखाद्या पक्षापुढे उठबस करायची आहे अशांनी आमची ताकद या ठिकाणी तोकडी आहे किंवा ताकद नाही असं सांगायचं काम केलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांची वास्तविक जर परिस्थिती पाहिली तर एकाच तालुक्यातून 4 जिल्हाप्रमुख अख्ख्या जिल्ह्यासाठी द्यावे लागतात, यावरूनच त्यांची ताकद काय आहे हे त्यांच्याच पक्षाच्या नेतृत्वानं सांगितलेलं आहे. त्यामुळे वेगळ्या पद्धतीचं काही उत्तर आम्ही या ठिकाणी द्यायला पाहिजे असं काही चित्र या ठिकाणी दिसत नाही. आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर निवडणूक एक रणनीती आहे आणि त्या रणनीतीमध्ये जे काही उपाययोजना आपण विजय प्राप्त करण्यासाठी करतो ते काही सगळ्याच उघडपणे आपण जाहीररित्या मांडत नाही आणि ती चाचपणी आमची चालूच आहे. परंतु त्या अनुषंगानं आज मिरज शहरातून घेतलेली ही पहिली आढावा बैठक आहे, ज्या बैठकीमध्ये आम्ही काही इच्छुक उमेदवार ज्यांनी आमच्याकडं त्यांची इच्छा व्यक्त केली आहे, मग ते काही मुस्लिम समाजाशी आहेत, काही ख्रिश्चन समाजाशी आहेत, काही मागासवर्गीय प्रभागातून आहेत आणि इतर वर्गातून आहे. म्हणजे काय, सर्वसमावेशक या ठिकाणी चित्र दिसतंय आणि माननीय या राज्याचे लाडके व तमाम जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये विकास फक्त विकास न करता गतिमान विकास केला, अनेक योजना प्रभावीपणे त्यांनी जन्माला घातल्या आणि त्या नुसत्या जन्माला न घालता त्या थेट लाभार्थ्यापर्यंत पोचवायचं काम त्यांनी उत्तम दर्जाचं केलं. खऱ्या अर्थानं एखाद्या मुख्यमंत्र्याची व्याख्या किती चांगली असू शकते, किती प्रबळ असू शकते याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आज आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांची ओळख बनलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांची एक वोट बँक हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. म्हणजे उमेदवार कोण आहे हे न बघता त्यांचं नेतृत्व शिंदे साहेबांच्या हातात आहे. फक्त ह्या आशावाद मनामध्ये बाळगून अनेक मतदार बंधू भगिनी, त्यांच्या लाडक्या बहिणी, लाडका भाऊ या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीशी या ठिकाणी राहणार आहे. खऱ्या अर्थानं तीच आमची या निवडणुकीतल्या रणनीतीतली पहिली व खरी ताकद असणार आहे. बाकी संघटनात्मक जाळं या ठिकाणी आम्ही पूर्ण केलेलं आहे. संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी एखाद्या संघटनेमध्ये पद मागणीसाठी रस्सीखेच होते त्यावेळी त्याची संघटनात्मक बांधणी एक चांगल्या पद्धतीने आणि परिपक्व झाली हे चित्र दिसून येत आहे. कालच्या परवाच्या पेपरमध्ये जर बातमी तुम्ही वाचली असाल तर तुम्हाला निश्चितच लक्षात येईल की या संघटनेमध्ये चढावड पदासाठी म्हणजेच या ठिकाणी लोकांचा वाढलेला ओढा आहे आणि अनेकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक प्रक्रियेला सामोरे जात असताना आपण काही महापालिकेतले इच्छुक उमेदवार आहेत त्यांची नावं, त्यांनी जी इच्छा व्यक्त केली आपल्याकडं त्या अनुषंगानं या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3 मिरजेमधलं त्या ठिकाणी सागर मोहनजी वनखंडे तसेच संध्याताई विल्यम्स लोंढे, तसेच प्रभाग क्रमांक 4मध्ये बघितलं तर आपण गजाननजी मोरे, महादेवरावजी गाडगीळ, विनायकजी मैंकर तसेच अभिजितजी शिंदे, तसेच प्रभाग 5मध्ये जर आपण पाहिलं तर रुक्मिणीताई अंबिगिरे आहेत, मतीनजी काजी आहेत. तसंच आपण प्रभाग क्रमांक 6मध्ये पाहिलं तर तबरेज खतीब आणि तसेच मुजीब काजी म्हणून आहेत. आणि प्रभाग क्रमांक 7मधून पाहिलं तर आनंदसिंग राजपूत आहे. प्रभाग क्रमांक 20मधून पाहिलं तर आमच्या सुहानाताई नदाफ आणि तसेच समीरजी लालबेग आहेत. म्हणजे अनेक इच्छुक उमेदवारांनी आपल्याकडं या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि काही प्रकारे आमची चाचपणीसुद्धा या ठिकाणी चालू आहे. पदाधिकाऱ्यांना नेमका निवडणुकीला सामोरे जात असताना कशा पद्धतीनं आपण ती परिस्थिती हाताळली पाहिजे यासाठी ही बैठक आपण आयोजित केलेली आहे. अनेक इच्छुकांचा या ठिकाणी ओढा आहे आणि महायुतीच्या संदर्भात जर तुम्ही विचाराल तर पक्ष श्रेष्ठीकडून ज्या पद्धतीचे आणि जसे आदेश येतील त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. तसेच स्थानिक पातळीवर या ठिकाणी होणाऱ्या ज्या काही घडामोडी आहेत या सर्व काही आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर आतापर्यंतच्या घातलेल्या आहेत, याच्या पुढच्याही आम्ही घालणार आहोत आणि त्याला अनुसरून त्यांनी जे निर्णय घेतील त्याच निर्णयाला अनुसरून या ठिकाणी निवडणूक आम्ही लढवणार आहोत. अशी म्हणलो त्याप्रमाणे निवडणूक प्रक्रियेला सामोरे जात असताना आपण सर्व बाबींचा विचार करून त्या ठिकाणी उमेदवार देतो. आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचं स्पष्ट मत आहे की आपला उमेदवार चुकला तर आपला विजय चुकला. त्यामुळं उमेदवारी देताना विजयी होणारे उमेदवार चांगल्या पद्धतीनं ज्यांचा लोकांमध्ये काम करण्याची ज्यांची पद्धत चांगली आहे, कारण शिवसेनेचं काम जर आपण पाहिलं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या धर्तीवर ज्या कार्यकर्त्याच्या ज्या आपल्याकडं इच्छुक असणाऱ्या उमेदवाराची सक्षमता या ठिकाणी दिसून येईल, पक्ष संघटना आणि या ठिकाणी असलेले सर्व पदाधिकारी त्याच्या पाठीशी ठाम राहून त्याला निवडून आणण्यासाठी 100% प्रयत्न करतील. मुळात आजची बैठक ही आमची चाचपणीची आहे. आमची तयारी पूर्वता करून आम्ही त्या पद्धतीनं त्यांच्यापुढे मागणी करणार आहोत. आजच्या तारखेला जर म्हणला तर असा कुठलाही आकडेवारी आम्ही काढलेली नाही आहे. आज मिरज शहराची बैठक होते, 2 दिवसामध्ये सांगली शहराची बैठक होते आणि परत आमची कुपवाडची बैठक होते. तिन्ही शहराची बैठक झाल्यानंतर आम्ही आमची आकडेवारी किंवा मित्रपक्षी म्हणून त्यांच्याकडं जागा वाटपासंदर्भातली मागणी आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यावर आत्ता भाष्य करणं योग्य नाही, कारण आमच्याकडं इच्छुकांचा ओढा पाहता आकडा अपेक्षेपेक्षा वाढण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे आम्ही 100% पूर्ण शहराच्या तिन्ही बैठका झाल्यानंतर त्या तिन्ही शहरातली आकडेवारी एकत्रित आणून त्याची वजाबेरीज करून त्यामध्ये सक्षमपणे निवडून येणाऱ्या ज्या जागा आहेत त्याच्यावरच आपण मागणी करणार आहोत. त्यामुळे आत्ता आकडेवारी देणं हे योग्य ठरणार नाही. जिल्हा परिषदला अध्यक्ष आमचा व्हावा, एक पक्ष संघटना म्हणून पक्षाची वाढ व्हावी, पदाधिकाऱ्याला योग्य पद्धतीने न्याय मिळावा. आपण ज्या प्रभागावर एक प्रबल पदाधिकारी म्हणून काम करत असताना तेथील लोकांची सेवा करायची असेल तर आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडून गेलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं जर पाहिलं तर माझी अपेक्षा एवढीच आहे की या ठिकाणी शिवसेनेचा महापौर व्हावा.
जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा शिवसेनेचा व्हावा, जेणेकरून आम्हाला या सांगली नगरीची सेवा करायची आहे. आपण जर पाहिलं काँग्रेस कालखंडामध्ये या सांगलीमध्ये भरभरून मंत्रिपदं असताना सुद्धा या सांगलीचा ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झाला नाही. मागची पंचवार्षिकची जर परिस्थिती पाहिली तर महापालिकेची अवस्था सांगा मी कुणाची अशी अवस्था होती. आणि ह्या सगळ्या विकळ्यातून जर या सांगलीकरांना, या सांगली जिल्ह्याला जर कोण न्याय देऊ शकत असेल तर हे शिवसेना अत्यंत तळमळीनं काम करणारं संघटन आहे. या संघटनेला लोकांनी भरभरून संधी दिली पाहिजे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या विकासासाठी सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी काम केलं त्याच धर्तीवर त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आमचे प्रतिनिधी, आमचे पदाधिकारी आणि मी स्वतः या ठिकाणी सांगलीच्या विकासासाठी काम करेन.